पंढरपूर नगरपालिकेने त्या ठिकाणी जो वाढीव कर आपल्या पंढरपूर नागरिकांच्या पुढे दिला, त्या बाबतीत या वाढीव कराच्या बाबतीत विरोध करण्यासाठी आणि यात दुरुस्ती करून आणि सन्माननीय मुख्याधिकारी साहेबांनी या आपल्या पंढरपूर शहरातल्या नागरिकांना 12 डिसेंबरपर्यंत त्यांचं म्हणणं त्या ठिकाणी तक्रारी अर्ज सादर करण्याची मुदत त्या ठिकाणी दिली होती. आज 6 डिसेंबर आहे आणि 6 दिवसाचा कालावधी असल्यामुळं त्या दिलेल्या वेळेत त्या ठिकाणी वाढ करून आम्हाला आणखी कमीत कमी एक महिना तरी मुदत वाढ देऊन करून जेणेकरून सगळ्या पंढरपूर शहरातल्या सर्वसामान्य नागरिकांना, रहिवाशांच्यापर्यंत ती माहिती देऊन या वाढीव त्या ठिकाणी कराच्या बाबतीत दुरुस्ती करण्याच्या बाबतीत देखील शिवसाहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. मी आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून देखील पंढरपूर शहरातल्या सर्व नागरिक, सर्वांना त्या ठिकाणी विनंती करणार आहे की अशा पद्धतीचा फॉर्म या ठिकाणी पंढरपूर आपल्या नगरपालिकेत असेल, पंढरपूर शहरातल्या आमच्याबरोबर काम करणाऱ्या सर्व सन्माननीय आजी माजी नगरसेवक असतील, सर्व शहरातल्या समाजसेवकांच्याकडं त्या त्या भागामध्ये आम्ही ते फॉर्म देऊन आपण यामध्ये जुनी आपल्याला त्या ठिकाणी करीच्या बाबतीत मग पाणीपट्टी असेल किंवा घरपट्टी असेल, ही जुनी पावती आणि नवीन त्या ठिकाणी जी वाढीव आपल्याला पावत्या आलेल्या आहेत त्या पावत्या जर त्या ठिकाणी या अर्जासोबत दिल्या तर त्या ज्या चुकीची करवाढ झालेली आहे त्याच्या बाबतीत दुरुस्ती करण्याचं या ठिकाणी अभिवचन आदरणीय शिवसाहेबांनी आम्हाला सर्व सन्माननीय आजी माजी नगरसेवक, सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या समोर त्या ठिकाणी दिलेलं आहे. आमची दुसरी प्रमुख त्या ठिकाणी मागणी आहे की ज्या आपल्या पंढरपूर शहरातल्या नागरिकांच्यासाठी पिण्याचा जो पाणीपुरवठा होत होता तो उपनगर भागातील त्या ठिकाणी काही मग मलपेवाड्याच्या माध्यमातून असेल, अनेक ठिकाणच्या माध्यमातून दूषित पाणीपुरवठा जे पिण्याच्या पाणीपुरवठ्याच्या जॅकवेलपर्यंत त्या ठिकाणी दूषित पाणी जाऊन शहरातल्या नागरिकांना दूषित पाणी त्या ठिकाणी पिण्याची वेळ येत होती, त्यामध्ये देखील त्या ठिकाणी शिवसाहेबांनी संबंधित प्रशासनाने अधिकाऱ्यांनी लक्ष घालून जो दूषित पाणी पुरवठा आहे तो तात्काळ त्या ठिकाणी थांबवावा, या बाबतीतसुद्धा शिवसाहेबांनी त्या ठिकाणी प्रत्यक्ष त्या स्थळाची पाहणी करून जी काही होणाऱ्या चुका आहेत त्या थांबवून दुरुस्त करण्याचं अभिवचन आम्हाला इथल्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना त्या दरम्यान दिलेलं आहे. आणि म्हणून या आपल्या माध्यमातून मी पंढरपूर शहरातल्या तमाम शहरवासियांना सांगू इच्छितो की त्या ठिकाणी या जाचक अशा किंवा चुकीच्या करवाढीच्या बाबतीत आम्ही तुमच्याबरोबर कायमस्वरूपी त्या ठिकाणी खांद्याला खांदा लावून नव्हे तर दोन पावलं त्या ठिकाणी तुमच्या सोबत आहे. परंतु तुम्हीसुद्धा शहरातल्या तमाम त्या ठिकाणी नागरिकांनी या बाबतीत त्या ठिकाणी जो फॉर्म आहे, जी चुकीची माहिती आहे किंवा चुकीची जे काही घडत असेल तर ते नगरपालिकेपर्यंत कळवणं, नगरपालिकेपर्यंत आपल्याला येता येत नसेल तर आमच्या सर्व आजी माजी सन्माननीय नगरसेवक असतील, समाजसेवक असतील, अनेक संघटनाचे पदाधिकारी असतील, यांच्यापर्यंत आपल्या घरापर्यंत त्या ठिकाणी फॉर्म पोचवण्याची जबाबदारी त्या ठिकाणी आम्ही पार पाडू आणि ते फॉर्म भरून देऊन चुकीचं नगरपालिकेंना आणि शिवसाहेबांना निदर्शनास आणून द्यायची जबाबदारी त्या ठिकाणी आपली आहे. या ठिकाणी अनेक संघटना, अनेक माध्यमं त्या ठिकाणी काम करणार आहेत. मी या रहिवाशांना आव्हान आणि विनंती करतो, बाहेर डिजिटल बोर्डावरती सह्या करून त्या ठिकाणी काय होणार नाही, तर तक्रारी अर्ज त्या ठिकाणी प्रत्यक्ष जबाबदार नागरिक म्हणून त्या ठिकाणी दिला तर तुमच्या त्या ठिकाणी मदतीचा, तुमच्या ताकदीचा जास्तीत जास्त त्या ठिकाणी नगरपालिकेच्या प्रशासनाला भविष्यकाळात या जुलमी आणि चुकीच्या जे काही करवाढ त्या ठिकाणी आपल्या भागात झाले हे थांबवण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याची अपेक्षा आहे आणि ते आपण द्याल ही सर्वांना त्या ठिकाणी नागरिकांना मी अपेक्षा आणि विनंती या ठिकाणी करतो. आम्ही तेही सांगितलं की ही चुकीच्या, कारण त्या ठिकाणी करवाढीच्या बाबतीत जर बदल नाही झाला, जर न्याय नाही मिळाला तर यापेक्षासुद्धा शहरातले लोक त्या ठिकाणी सर्वसामान्य नागरिक नगरपालिकेच्या माध्यमातून प्रशासनाला त्या ठिकाणी उग्र असं आंदोलनाचं देखील आम्ही त्या ठिकाणी इशारा दिला आहे. पाणी पुरवठ्याच्या बाबतीत, दूषित पाणी पुरवठ्याच्या शिवसाहेब त्या ठिकाणी नवीन आहेत, सगळ्या गोष्टी आमच्या ऐकून घेतलेल्या आहेत. त्यांनी त्या ठिकाणी स्पॉट आणि प्रत्यक्ष स्थळ पाहणी करून त्या ठिकाणी आम्ही मार्ग काढू म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे आणि म्हणून त्यांना देखील वेळ देणं आपल्या सर्वांच्याकडून अपेक्षित आहे आणि म्हणून त्या बाबतीत त्यांनी या आमच्या मागणींना त्या ठिकाणी लक्ष घालून जर नाही सोडवल्या तर याच्या पुढं सर्वसामान्य नागरिक घेऊन त्या ठिकाणी रस्त्यावरती उतरण्याची जबाबदारी या शहरातला सहकारी या नात्यानं त्या कायमस्वरूपी आमची असणार आहे. नाही, मुळात या करवाडे असेल किंवा शहरातल्या मध्यंतरी काळात जे दूषित पाणी पुरवठा होत होता, या पाणीपुरवठ्याच्या बाबतीत त्या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांचं कवच कुंडल हे लोकप्रतिनिधी असतात आणि लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी नागरिकांच्यावरती येणाऱ्या अडचणीला कवच कुंडल म्हणून त्या ठिकाणी काम करायला पाहिजे होतं, परंतु लोकप्रतिनिधी ते त्या ठिकाणी करताना दिसत नाहीत, कुठं तर कमी पडत आहेत. परंतु नागरिक त्या ठिकाणी त्यांच्या अडचणी असतील, त्यांच्या त्या ठिकाणी समस्या असतील, ते सोडवण्यासाठी भविष्यकाळात यात इथं राजकारणावर त्या ठिकाणी न बोलता या चुकीच्या माणसाला नक्कीच भविष्यकाळात इथले लोक त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी चांगल्या पद्धतीचा त्या ठिकाणी कवचकुंडल भविष्यकाळात निवडतील.
मध्यंतरी काय राजकीयच्या बाबतीत अपघात काही चर्चा होत्या बालकीबद्दल.
कसल्या?
नाही, बाकी राजकीय संन्यास वगैरे असं काही चर्चा
नाही, या राजकीय संन्यास किंवा काय कोणी ठराविक विश्लेषकांना किंवा कुठल्या त्या ठिकाणी देण्यानं हे नाही. कुणाला कसा आणि कधी संन्यास घ्यायचा ही सर्वसामान्य मायबाप जनता त्या ठिकाणी ठरवत असते. जनता पाठीशी आहे, त्यामुळे कुणाच्या सांगण्यानं जर त्या ठिकाणी संन्यास घेत असतील तर कुटुंबातली किंवा अगोदरची इतिहास तपासा. अनेक जणांना संन्यास घ्यायला लावणारं देखील आमचं त्या ठिकाणी कुटुंब आहे.
परत इकडं पंढरपूर मंगळवेढ्यात पडेल का?
मुळात 2004 असेल किंवा 2009 पासून मी यापूर्वी, आज आणि भविष्यकाळात जरी हा प्रश्न आपल्याला विचारला तर इथलं स्वर्गीय नानांनी शेवटच्या श्वासापर्यंत जनता हाच माझा पक्ष म्हणून त्या ठिकाणी काम केलं आहे. मी ज्यावेळी BRS पक्षात त्या ठिकाणी प्रवेश करत असताना सुद्धा मी सांगितलं होतं की इथला सर्वसामान्य नागरिक, लोक आणि नानांच्यावरती नितांत प्रेम करणारी जनता हाच माझा त्या ठिकाणी पहिला पक्ष आहे. आणि म्हणून पक्ष, सत्ता, सत्तांतर त्या ठिकाणी यापूर्वीच्या काळात देखील इथल्या नागरिकांनी अनेक त्या ठिकाणी बघितलेले आहेत. आणि म्हणून सत्तांतराच्या नंतर पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यातली सर्वसामान्य जनता जे पाठीशी खंबीरपणे त्या ठिकाणी सावलीप्रमाणे उभे आहे, तेच आमचा त्या ठिकाणी इथला प्रमुख पक्ष आहे. आणि भविष्यकाळात जे सांगतील ते त्या ठिकाणी इथून पुढच्या काळातली पुढचा त्या ठिकाणी निर्णय असणार आहे. त्यामुळे सत्ता परिवर्तनाच्या नंतर देखील त्यांनी कुठल्याच गोष्टीत आणि घडामोडीत त्या ठिकाणी बदल होणार नाही.
सगळ्याची घ्या एकदा.